कथेचं नाव गॅदरिंगचा पाहुणा. BK More माझे मित्र, त्यांच्या हायस्कूलला मी भेट देतो असं त्याला वचन दिलं होतं आणि एक वेळ त्यांच्या हायस्कूलमध्ये जाण्याचा योग आला. मी त्यांच्या हायस्कूलमध्ये गेलो, ते नव्हते. रिसोर्स पर्सन म्हणून तालुक्याच्या गावी गेले होते. हेडमास्तर केबिनमध्ये होते. मी त्यांच्यासमोर बसलो होतो. मी BK More सरांचा मित्र म्हणूनच त्यांना सांगितलं होतं. त्यांनी मला अजून नाव वगैरे काय विचारलं नव्हतं. पण BK मोऱ्यांचे मित्र आणि BK More फार चांगले शिक्षक म्हटल्यावर मला त्याने अत्यंत आदराची वागणूक दिली आणि बोलता बोलता म्हणाले, आमच्या शाळेचं बी गॅदरिंग आहे आणि गॅदरिंगचा प्रमुख पाहुणा म्हणून काम मी फडतारे सरांच्याकडे सोपवले. त्यांनी बेल मारली, रंगा शिपाई आत आला, फडतारे सरांना बोलवून आणलं आणि ये जा म्हणाले. थोडा वेळ निघून गेला, पडदा हलला आणि फडतारे सर आत आले. मी बघितलं, कारण त्या अगोदर मला मुख्याध्यापकांनी सांगितलं, फडतारे सर, अनिल फडतारे फार चांगले कवी आहेत. सुधानंदन या नावानं कविता लिहितात. आईचं नाव सुधा, नंदन म्हणजे मुलगा, सुधानंदन. आणि सर पुन्हा मला म्हणाले, त्यांचा एक कविता संग्रह आहे. कविता संग्रहाचं नाव फार सुंदर आहे, अंतरीच्या खुणा हृदयीचा उमाळा. मला नाव थोडंफार छान वाटलं आणि अंतरीच्या खुणा हृदयीचा उमाळा कधी येते मी वाट पाहत असतानाच पडदा हलला. मी पडद्याकडे बघितलं, अनिल फडतारे येत होते. गौरवर्ण, 25 ते 27 वर्षाचं वय असावं, गौरवर्ण, रोळलेले केस, काडीचा चष्मा, भावूक नजर, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट, पॉलिश केलेल्या चपला आणि डाव्या करंगळीची नख थोडंसं वाढलेलं. अंतरीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. ते आले माझ्याकडे पाहत आणि खुर्चीवर बसले. एकदा साहेबांच्याकडे बघितले, एकदा माझ्याकडे बघितलं आणि साहेब त्यांना म्हणाले, फडतारे सर, ते पाहुण्यांचं काय झालं? फडतारे सर म्हणजे काळजी करू नका, मी त्यांना फोन केला होता. मग मुख्याध्यापक म्हणाले, अहो फोन कशाला केला, मी तुम्हाला 500 रुपये ॲडव्हान्स दिलाय, जाऊन भेटायचं. त्यांचं संभाषण चाललं होतं आणि माझ्या मनात येऊन गेलं, अरे यांच्या गॅदरिंगचा पाहुणा कोण आहे तरी विचारावं. म्हणून फडतारे सरांच्याकडे मी बघितलं आणि म्हणालो, कोण आहे तुमच्या गॅदरिंगचा पाहुणा? फडतारे सर माझ्याकडे पाहत म्हणाले, Appasaheb Khot. मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी त्यांच्यासमोर बसलो होतो, अजून नाव सांगितलं नव्हतं. मी BK मोरेंचा मित्र आहे हे मात्र त्यांना माहिती होतं, पण नाव मात्र सांगितलं नव्हतं. यांच्या गॅदरिंगचा मीच पाहुणा आहे मलाच माहिती नाही.